तर मुंबईत ठिकठिकाणी विकास कामे सुरू आहेत, पण या विकास कामांदरम्यान स्थानिकांना मात्र नाहक त्रास होत असल्याचं समोर आलंय. जोगेश्वरी पश्चिमेकडील ROSWALT ZAIDEN नामक एका कंपनीद्वारे इमारतीचे बांधकाम सुरू आहे. बांधकामादरम्यान अवाढव्य असे सिमेंट मिक्सर तसेच पाण्याचे टँकर या परिसरातून दिवसभर ये जा करत असतात. त्यामुळे येथे रस्त्याची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. घास कंपाऊंड ते एस व्ही रोड हा रस्ता कोरोना काळात बनवण्यात आला होता. पण सध्या या रस्त्याची अवस्था पाहता या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केले होते का, असा प्रश्न सध्या हे चित्र पाहून उभा राहतोय. तर दुसरीकडे रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडून घाणीचे पाणी साचून परिसर चिखलमय देखील झालेला आहे. त्यामुळे शाळकरी मुलांना या घाणीतूनच प्रवास करावा लागतोय. ROSWALT ZAIDEN होत असलेल्या विकास कामात पाण्याचे टँकर व सिमेंट मिक्सर ये जा करत असल्यामुळं माती, कचरा हा रस्त्यावर पडून परिसर अत्यंत दुरावस्थेत झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे पालिकेनं येथे पडलेले खड्डे बुजवावेत तसेच विकासकाने सुद्धा परिसर नियमित स्वच्छ ठेवावा की जेणेकरून शाळकरी मुलांना व स्थानिकांना याचा नाहक त्रास होणार नाही, असे येथील स्थानिकांचं म्हणणे आहे.